जमिनीची नोंद करून देण्याच्या कामाबाबत 75 हजारांची लाच स्वीकारणारा मंडल अधिकारी ACBच्या जाळ्यात. लाच स्वीकारताना ACBने रंगेहात पकडले. तक्रारदाराच्या आक्षेपावरून फेरफार रद्द करणे व त्या कामाची 7/12वरील उर्वरित जमिनीची नोंद त्यांच्या नावावर करण्याच्या कामाबाबत मंडलाधिकारी अजित घाडगे यांनी तक्रारदाराला 1 लाख रुपयांची लाच मागितली. याबाबतची माहिती तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला दिल्यानंतर पोलीस उपाधीक्षक राजेश वाघमारे, हवालदार नितीन गोगावले, गणेश ताटे, निलेश राजापुरे यांनी सापळा रचून 75,000 रुपयांची लाच स्वीकारताना घाडगे यांना रंगेहात पकडले. या प्रकरणी आरोपी विरुद्ध शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपाधीक्षक राजेश वाघमारे, हवालदार नितीन गोगावले, गणेश ताटे, निलेश राजापुरे यांनी केली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.